Audio Jungle. Audio Jungle.
Gyanganga सांस्कृतिक लोककला महिला संस्था तसेच जनहित लोककला सेवा संस्था धापेवाड्याच्या वतीने दिनांक 4 डिसेंबर 2025 रोज गुरुवारला विठ्ठल रुक्मिणी मंदिर, शिंगारखेडा, तालुका नरखेड, जिल्हा नागपूर येथे ज्ञानगंगा सांस्कृतिक लोककला महिला संस्था शाखा नरखेडच्या वतीने लोककलावंतांचा भव्य मेळावा व संस्थेच्या सचिव सौ. निशाताई खडसे तसेच वृद्ध कलाकार मानधन समिती सदस्य, जिल्हा परिषद नागपूर सदस्य श्री. देवीदासजी कठाने यांच्या सत्कार सोहळा निमित्त मेळावा आयोजित करण्यात आला होता. आपण बघत आहात BS4 news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर यांची रिपोर्ट. मेळाव्यात संस्थेच्या सचिव तसेच राजश्री शाहू महाराज वयोवृद्ध कलाकार मानधन समिती सदस्य निशाताई खडसे यांनी आपल्या भाषणात कलाकारांना शासनाच्या योजनांची माहिती देऊन कलावंत सक्षमीकरणाची माहिती दिली. तसेच ज्ञानगंगा सांस्कृतिक लोककला महिला संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री. बाबारावजी दुपारे यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. खऱ्या कलावंतासाठी आपली संस्था प्रयत्नशील राहील असे जाहीररित्या स्पष्ट केले. पूर्णविराम. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सौ. निलिमाताई अडसरे यांनी आपल्या भाषणात सांगितले की खऱ्या कलावंतांना न्याय व हक्क मिळविण्यासाठी आणि हक्काच्या मागण्या मिळण्यासाठी सर्व कलाकार लोकांच्या सोबत राहील. तसेच प्रमुख अतिथी श्री. प्रवीण लोधी यांनी 100 कलावंत लाभार्थीच्या ऐवजी 300 कलावंत लाभार्थी मंजुरी मिळण्यासाठी मी प्रयत्न करीन असे आश्वासन दिले. या कार्यक्रमात उपस्थित वयोवृद्ध कलाकार मानधन समिती सदस्य शया कार्यक्रमात भजन भारूड गायनाच्या माध्यमातून कलावंतांना मार्गदर्शन केले. तसेच संस्थेचे कळमेश्वर तालुका अध्यक्ष सुनीलजी उरकुडे यांनी कलावंताच्या हितासाठी सदैव प्रयत्नशील राहील असे सांगितले. कलाक्षेत्रात होणारा भ्रष्टाचार थांबविल्याशिवाय राहणार नाही असे सांगितले. हर्षा वैद्य यांनी समाजामध्ये कलाकारांना या मेळाव्याद्वारे महिलांना एकत्रीकरण करण्याचे काम पूर्ण निष्ठेने पार पाडत राहील व सदैव कलाकारांसाठी झटत राहील अशी ग्वाही दिली. या मेळाव्याला विदर्भ अध्यक्ष मनोहरजी धनगरे, संघटक पुरुषोत्तमजी कुंभे, यशवंतजी खडगी, अरुणजी फुले, ललिता वाघमारे, भुवनेश्वर वाघमारे, सुनील उरकुडे, इंदुबाई खडसे, हर्षा वैद्य, माला मांडवगडे, पांडुरंगजी काळे, प्रमिला भागते, काटोल तालुका अध्यक्ष नानाभाऊ तायवाडे, रामाजी धुर्वे, सुरेश वैष्णव यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. ललिता वाघमारे त्यांनी सूत्रसंचालन केले. तसेच ज्ञानेश्वर तायवाडे यांनी सर्व कलावंतांचे आभार मानले. या कार्यक्रमाला नागपूर जिल्ह्यातील 55 मंडळांनी आपली उपस्थिती दाखवून भजन, कीर्तन, भारूड, खडी गंमत, नाटक, गायन अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारची कलाकारांनी आपापली कला सादर केली. या कलाकारांना शाल, श्रीफळ आणि सन्मानपत्र देऊन सर्व कलाकारांचा सन्मान करण्यात आला. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय BS4 news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.
आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत चॅनलला आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद. बघत रहा BS4 news YouTube channel.
त्रिवार वंदन. या ठिकाणी आताच या ज्ञानगंगा आणि लोकसेवा मंडळाचे, लोककला मंडळाचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष बाबाराव दुपारे यांनी सांगितलं की माझे गुरुवर्य, खरं म्हणजे मी दुपारे साहेबांचा गुरु या अर्थाने आहो की तो माझा विद्यार्थी आहे. याही गावामध्ये, शिंगारखेडा गावामध्ये बाबारावजी म्हणजे जवळपास घराघरात माझे विद्यार्थी असतील. म्हणजे एक घर सोडून दुसऱ्या घरात माझा विद्यार्थी आहे. म्हणजे या गावाशी माझा पहिल्यांदापासून संबंध राहिलेला आहे या गावाशी. आता माझे विद्यार्थी सगळेच कसे हुशार आहेत हे बाबारावच्या संबंधानं आपल्याला कळलं असेल. आमच्या दुसऱ्या निशाताई, निशाताई ह्या सुद्धा या मंडळाच्या प्रमुख आहेत आणि दोघंही दोय मंडळी ही या सगळ्या कलाकार मंडळीसाठी झटत असतात. त्यांना असं वाटतं की कुठेतरी यांना न्याय मिळाला पाहिजे, कुठेतरी यांच्या कलेचं प्रदर्शन झालं पाहिजे, ही कला, या कलेच्या माध्यमातून लोकांचं प्रबोधन झालं पाहिजे, म्हणून सातत्यानं ही मंडळी सातत्यानं नेहमी फिरत असतात, लोकांमध्ये जनजागृती करत असतात. म्हणून आमच्या निशाताई, बाबारावजी, त्यांचे सगळे मंडळ आणि या सगळ्यांचं खऱ्या अर्थानं स्वागत केलं पाहिजे. धनगरे साहेब आहेत, बाबा तायवाडे साहेब आहेत, बापूरावजी आहेत, आमचे फुले साहेब आहेत, सगळी मंडळी, सगळी मंडळी सातत्यानं या ठिकाणी प्रयत्नशील असतात. म्हणून या सगळ्या मंडळीचं कुठेतरी कौतुक केलं पाहिजे. मी या नागपूर जिल्ह्याच्या म्हणजे मानधन कला समिती या समितीवरची सदस्य आहे. ज्या पद्धतीने आमच्या निशाताई सुद्धा या समितीवरती सदस्य आहे. या समितीचं काम जे जे काही आमची मंडळी, कलाकार मंडळी असतील, मग ती वेगवेगळ्या क्षेत्रातली असेल, म्हणजे मग तो लोककला असेल, तमाशा असेल, तो भारूड असेल, ते भजन मंडळ असेल, डहाका असेल, ज्या ज्या या सगळ्या क्षेत्रातून जी जी मंडळी खऱ्या अर्थानं प्रामाणिकपणानं काम करतात, त्यांची हयाती याच्यामध्ये गेली, जाऊन राहिली, त्या सगळ्या लोकांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. म्हणून या समितीचा एक सदस्य म्हणून माझा तो नेहमी प्रामुख्यानं प्रयत्न राहील. तुमच्या बाबतीत काय कौतुक करायचं झालं, तुमच्या बाबतीत एक 2 मिनिटाची गोष्ट सांगतो. कसं आहे, एकदा एक साधू महाराज असे बसले आणि त्या संताकडे एक जण गेला. त्या संताकडे एक जण जाऊन त्याने विचारलं की म्हणे हे जग बुडते आहे, सगळा आता अनाचार माजला आहे, जिकडे तिकडे युद्धच युद्ध आहे, हे जग बुडणार आहे, याच्यावर तुमचं मत काय आहे महाराज, मला तुम्ही आपण सांगावं. महाराजांनी सांगितलं, म्हणे तुम्ही असं करा, तू म्हणे 10 घरी जा आणि भिक्षा मागून आण, आणि 10 घरून भिक्षा मागितल्यानंतर मग मला सांगायचं काय परिणाम झाला. हा गेला, 10 घरी गेला. पहिल्या घरी गेला, त्याला सांगितलं की भिक्षांदेही म्हणून आवाज दिला. घरात एक बाई होती, तिनं सांगितलं की हे असे नेहमी तुम्हाला धंदे पडले आहेत, तुम्ही जरा बाहेर व्हा, मला मी माझ्या कामधंद्यामध्ये आहे. दुसऱ्या घरी गेला, माणूस उभा होता. माणसानं सांगितलं याला की धट्टा कट्टा दिसतो, भिक्षा मागतो, काही हे बरोबर आहे का? काय काही नाही. तिथून गेला, होता होता 9 घर 5 झाले. हा 10व्या घरी गेला. याला विचार असा पडला की आता या 10व्या घरी मला जर भिक्षा मिळाली नाही आणि महाराजांनी मला सांगितलं की भिक्षा मिळाल्यानंतर तू ये, मी तुला त्याचं उत्तर सांगतो, तुम्हाला उत्तर मिळणार नाही, आता काय करावं? म्हणून यानं काय केलं, 10व्या घरी एक म्हातारी दळण दळत होती, रस्त्यावरचा दगड घेतला आणि त्या म्हातारीच्या जात्याच्या हिशोबाने फेकून मारला. दगड तो म्हातारीच्या सुपामध्ये पडला. तिनं पाहिलं, अरे कोणीतरी बाहेर उभा आहे म्हणे, कोणीतरी भिक्षा मागून राहिलं. तिने जेवढं पीठ दळलं होतं तेवढं आंजोळीत भरलं आणि त्याच्याकडे नेलं. त्याच्याकडे नेऊन सांगितलं, काय सांगितलं, अरे म्हणे दादा तू उभा आहे, या जात्यामुळे मला आवाज ऐकायला आला नसेल, तुला त्रास झाला असेल, त्रागा झाला असेल, म्हणजे मला क्षमा कर. आणि तिनं आपलं दळलेलं पीठ त्याच्या झोळीमध्ये टाकलं. हा खुश झाला, याने चला 10व्या घरी ते मिळाली आपल्याला काहीतरी भिक्षा. हा महाराजाकडे गेला, त्यांनी सांगितलं, म्हणजे कसं झालं, यांना त्या 10 घराचा वृत्तांत सांगितला. 9 घरी मला काहीच मिळालं नाही, पण 10व्या घरी असं असं झालं. त्या महंतांनी सांगितलं, साधू महाराजांनी सांगितलं की जोपर्यंत अशी मंडळी, म्हणजे ती शंभरात एखादी जरी अशी सात्विक भाविक प्रवृत्तीची जर माणसं आहेत तोपर्यंत या जगाला धोका नाही, तोपर्यंत या भारताला धोका नाही. मला सांगायचं एवढं होतं की सात्विक प्रवृत्तीची माणसं आहेत, ज्यांचा देवावरती विश्वास आहे, ज्यांचा या संस्कृतीवरती विश्वास आहे, म्हणून तुमच्यासारखी जोपर्यंत मंडळी आहे तोपर्यंत किमान या देशामध्ये कितीही अनाचार, कितीही दुराचार, कितीही व्यसनाधीन लोक असले तर खऱ्या अर्थानं ही जी अशी मंडळी आहे, या मंडळीमुळं हे सगळं भारतीय संस्कृती टिकून आहे.
त्या संस्कृतीचे खऱ्या अर्थानं पाईक तुम्ही सगळी मंडळी आहात. तुम्ही देवाचं नामस्मरण करता, लोककलेच्या माध्यमातून जागृती करता, प्रबोधन करता आणि हे सगळं तुम्ही करत राहता. त्याचं फळ काय मिळेल याची अपेक्षा न करता तुम्ही करणारी सगळी मंडळी आहे. बरीच मंडळी गेली असेल, आता असेल, काही जाणार असेल, पण ही सगळी मंडळी तुम्ही एक सात्विक प्रवृत्तीची मंडळी आहे. असंच सात्विक प्रवृत्तीचं प्रारूप आपल्याला या देशामध्ये आपल्याला ठेवायचं आहे, जनजागृती करायची आहे, लोककलेच्या माध्यमातून प्रबोधन करायचं आहे. हे प्रबोधन तुम्ही सातत्यानं करत राहावं. मी नेहमी म्हणत असतो की आमच्यासारख्याचं 10 भाषणं म्हणजे तुमचं एक गाणं हे सगळ्यात महत्त्वाचं असते. तुमचं एवढं बोलणं महत्त्वाचं असते, ते लोकांच्या मनावर बिंबत असते. म्हणून हे काम सातत्यानं आपण करत राहावं. आणि पुन्हा मी सगळ्या मंडळीला, कलावंतांना विनंती करतो की आमची सगळी कलावंत जी मंडळी आहे, या सगळ्या मंडळीनं बाबारावजी आहेत, आमचे निशाताई आहेत, यांच्या पाठीशी उभं राहावं. या गावचे सरपंच आमचे कळमनाड दिलीप भाऊ आहेत, फुले साहेब आहेत, या गावचे माझा संबंध आहे. आज चरणभाऊ या ठिकाणी येणार होते, पण नुकतीच नगर परिषदेची निवडणूक होती आणि पुढल्या हालचाली काय असतील म्हणून ते येऊ शकले नाही. आणि त्यांचा प्रतिनिधी म्हणून समजा, म्हणून या गावावरती सातत्यानं प्रेम आहे. आमदार साहेबांचा एक प्रतिनिधी म्हणून या गावाच्या विकासासाठी ज्या ज्या गोष्टी करता येईल, लोककलेसाठी ज्या ज्या गोष्टी करता येईल, त्या करण्याचा आम्ही निश्चितच प्रयत्न करू. आमचे लोहे साहेब या ठिकाणी आले, ते जनजागृतीसाठी नेहमी पुढाकारात असतात. म्हणून लोहे साहेबांचा एक खरं म्हणजे या भागामध्ये एक त्यांचं वेगळं समाजकार्य करणारा माणूस म्हणून ओळखलं जाते. आपल्या सगळ्यांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि असंच आपण कलेचं एक क्षेत्र वृद्धिंगत करत आपला वेळ, आपला श्रम, पैसा खर्च करून आपण हे सगळं काम करत राहावं अशी तुमच्याकडूनही अपेक्षा करतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.